किती मोठा हॉल बनतो ते कोणतरी येणार आहे वाटतं शुभांगी.
ते दरवेळेसच येत नाही की ते गायक लोक.
अच्छा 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 अच्छा.
कार्यक्रम नाही राहत मग कन्या भोजन राहते.
हां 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 हां. ते आता पलक मुंचाल वगैरे येणार आहेत ते त्यांच्यासाठी होय. ते आजच येणार आहे ना आता?
नाही ना, सप्तमी अष्टमीला काय येते ते.
आता आहोत महाकाली मंदिरात. रस्ता आहे ना?
हो.
तर चला फ्रेंड, तुम्हाला समजलं असेल आजचा ब्लॉग नंबर आहे नऊ देवींचे, म्हणजे नवरात्रीमधले नऊ दिवस आणि नऊ देवींचे दर्शन. तर त्यातला आज आपला ब्लॉग आहे थ्री आणि आज मी तुम्हाला स्पेशल करणार आहे ते म्हणजे महाकाली माता दर्शन. तर तुम्हाला कळलंच असेल इथली जी गर्दी होती आणि आम्ही आज बिलकुल बॅक म्हणजे मागच्या जिथे पार्किंग असते त्या गेटने आलेलो आहे, कारण इथले जे दोन्ही गेट आहे दोन्ही गेट फुल भरून होते. एक तर दुकान एक दुकान इतके सुंदर सजलेली होती आणि त्याचबरोबर आज तर तसं देवीचा पहिला दिवस असल्यामुळे तिथे काही आम्ही पहिल्याच दिवशी नवदेवींचे दर्शन केले तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर गर्दी होती, सोमवार दिवस होता, पण मंगळवार असता तर आणखी खूप गर्दी असते आणि ते बाराही महिने गर्दी असते. पण नवरात्रीचे जे दिवस असतात ते स्पेशल असतात. त्या दिवशी खूपसे भक्त जे आहेत ते ते म्हणजे चप्पलसुद्धा लावत नाहीत आणि त्याचबरोबर इथे रोज येतात, रोज आणि रोज येऊन देवीचे दर्शन घेतात. तर आज मी सुद्धा आलेली आहे आणि मी मी आता थोडंसं प्रसादीचं सामान वगैरे घेत आहे. शुभांगी वगैरे घरूनच त्यांनी ओटी वगैरे आणलेली होती, त्याच्यामुळे मग आम्ही आता कुठेही घेत नाही, सरळ सरळ देवीचे ओटीच भरायला आपण आलेलो आहोत नऊ देवींचे. तर त्याच्यामुळे आता तीन तर झा दोन तर झाले आहे, तिसरं आहे. आणि आता मी सुद्धा थोडीशी प्रसाद म्हणजे प्रसाद वगैरे घेऊन घेतली आणि त्याचबरोबर आता आम्ही निघत आहोत देवीच्या दर्शनासाठी. आणि थोडीशी गर्दी म्हणजे आम्हाला थोडंसं आम्ही अगदी घरून लवकर निघालो, त्याच्यामुळे आम्हाला लवकर लवकर देवीचे दर्शनसुद्धा घडले आणि इथे गर्दी थोडीशी कमी होती. इकडे चप्पल एका साईडनीच ठेवायचं होतं. तर हे बघा इकडे एका साईडने मी चप्पल वगैरे काढून घेते. इथे बघा चप्पलांच्या रांगा एवढ्या आहेत आणि ह्या काहीच नाही, कारण की खूपसे लोक जे बाहेर आहेत ते तर चप्पल लावूनच आहे आणि खूपसे जे श्रद्धा आहे म्हणजे श्रद्धालू जे आहेत ते तर चप्पलही लावून येत नाहीत. आणि आता ज्यांनी आले त्यांनी काही लोकांनी काढली. आपण महाकाली मंदिर आहे जिथे की खूप गर्दी आहे. आज गर्दी कमी आहे पहिला दिवस असल्यामुळे आणि आपण सुरुवात केली आहे. तर आज जवळपास म्हणजे भरपूर. तर हे बघा आता आपण आलो आहोत महाकाली मातेच्या मंदिरात आणि खूप म्हणजे आज तशी गर्दी आम्हाला काही तशी मिळाली नाही. आणि बघा इथे श्रद्धालूंसाठी बसण्यासाठी म्हणून एका साईडनी रांगा वगैरे आहे, वरती शेड्स वगैरे आहे, जेणेकरून उन्हाळा वगैरे ऊन किंवा पाऊस लागणार नाही त्यासाठी म्हणून. आणि अशा बिलकुल त्यांनी एका रांगेत असे जे ग्रिल वगैरे ते लावलेले आहेत, जेणेकरून तिथे गर्दीसुद्धा जास्त व्हावी नाही आणि एका रांगेमध्ये लोकं चालावी. तर आधी तसं नव्हतं, आधी पूर्ण मोकळं म्हणजे पूर्ण असं मोकळं पटांगण होतं ते आणि तिथे श्रद्धालू कशीही म्हणजे इकडून तिकडे कशीही जात होते. त्याच्यामुळे मग आता त्यांनी अशा ग्रिल लावल्या आहे जेणेकरून एकाची रांग एकच राहील अशा प्रकारे.
आणि खूप छान केलेलं आहे. वरतून शेड्स वगैरे टाकलेले आहे. खरंच खूप सुंदर बनवलं आहे. आणि आता जेवणसुद्धा म्हणजे महाप्रसाद म्हणून रो मा मंगळवारी तर मिळतोच, पण त्याचबरोबर रोजसुद्धा मिळतो. तर अशा प्रकारे इथे केलेलं आहे. खूप आता नवीन नवीन आणखी सुधारणा त्याच्यामध्ये होत आहे. तर अशी आहे आपली महाकाली माता देवी. तर चंद्रपूरचं एक आराध्य दैवत आहे ते. चंद्र त्याचबरोबर चंद्रपूरमध्ये म्हणजे ओळख आहे चंद्रपूरची, ती म्हणजे महाकाली माता, मातेमुळे चंद्रपूरला ओळख आहे. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला असे आमच्याकडले आराध्य दैवत आणि महाकाली मातेचे दर्शन मी तुम्हाला घडवणार आहे. तर हे बघा, इथे आता आपण रांगेमधनं आता आपण समोर गेलेलो आहे. समोर गेल्यानंतर मंदिराचा जो अंदर आहे आणि हे खूप जुनं मंदिर आहे, खूप पुरातन मंदिर आहे. इथे खूप विश्वासाने जी बोलतात तर ती म्हणणं तिथे पूर्ण होतात. मनामध्ये ज्या भावना तुम्ही घेऊन येतात त्या भावना पूर्ण होतात बोललेले. आणि मग जे बोलतात मग ते काही असं जेवण वगैरे देतात, ते सुद्धा इथे होतच राहतं. अशा प्रकारे बॅक साईडने ते चिकनचं जेवण वगैरे देतात आणि समोरच्या साईडने इथे पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो महाकाली मातेला. तर अशा प्रकारे आहे. आणि हे मंदिर म्हणजे द म्हणजे मंदिर तुम्ही बघा पूर्ण असे ओरिजिनल असे दगडाने बनलेलं आहे हे मंदिर. खूप जुनं असल्यामुळे तर आता खूप आणि खूप असं उंच उंच आहे, तर त्याच्यामुळे खूप मस्त वाटतं. इथे थोड्या थोड्या सुधारणा होत आहे. आधी ही जे जे साईडने ग्रिल दिसत आहे, आधी ही ग्रिल नव्हती, सरळ सरळ गोल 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 म्हणजे आपण त्याच्या प्रदक्षिणा घालू शकत होतो असं होतं. पण आता गर्दीमुळे आणि याच्यामुळे तिथे भरपूरशा सुधारणा करण्यात आल्या आहे. तर ह्या दोन ग्रिल याच्यासाठी लावलेल्या आहे जेणेकरून मुखदर्शन घेता येईल. इथून जर तुम्ही या ग्रिलच्या समोरून जर उभे राहिले तर तुम्हाला डायरेक्ट मुखदर्शन होईल अशा प्रकारे आहे. आणि हा बघा बाहेरचा भाग आहे बिलकुल. आणि बिलकुल बाहेरूनच जर तुम्ही तिथे बघितलं थोडेसे दोन पायऱ्या चढून तर तुम्हाला आतमध्ये जी महाकाली माता आहे ती तुम्हाला दिसेल. आणि नवरात्रीच्या नऊ दिवसात तर तिला अतिशय सुंदर सजवतात. तिचा तो साज आणि तिचे रोजचे जे नवीन नवीन साड्या आहेत त्या बदलतात. म्हणजे नवीन नवीन ज्या ज्या रंगांचे ज्या ज्या दिवशी आहे ते नवीन रंगाचे असतात. जे भक्तगण आहे खूपसे चप्पल वगैरे लावत नाही, इथे बोललेले सगळं इथे पूर्ण होते. त्याच्यामुळे जर तुमच्यासुद्धा मनात काही असेल तर तुम्ही नक्की बोला. आणि त्याचबरोबर बघा इथे महाकाली मातेची आरतीसुद्धा लिहून आहेत. तर मी इथे काही ते थोडंसं घेण्याचा प्रयत्न केला, पण अर्धी आली आणि अर्धी नाही आली अशा प्रकारे झालेलं आहे ते. त्याच्या आणि ही बघा महाकाली माता ही हसरा चेहरा आहे कुठे असा म्हणजे खूप सुंदर दिसत आहे ती. तो तिचा मुखडा आणि तो तिचा साज आणि खूप सुंदर तिचे ते दागिने वगैरे आणि त्याचबरोबर तिचे ते कपडे, तिचं ते रूप पाहून खरंच भारावून जातं. इतकं सुंदर असतं ते महाकाली मातेचं रूप. आता आपल्या आतमध्ये आपण गेलेलो आहे, एंट्री झालेली आहे, पण आतमधले जे मी तुम्हाला फोटोज दाखवले तीच देवी आहे. आणि आणखी आतमध्ये आहे ती म्हणजे झोपलेली देवी आहे. आणि इथे आता थोडंसं म्हणजे महा मंदिर असला, आता नवरात्री सुरू असल्यामुळे डायरेक्ट तुम्हाला दर्शन आतमधलं काही ते देत नाहीत. म्हणजे तिथे कॅमेऱ्याची कॅमेरा नेऊ देत नाही. कॅमेरा नेला तर तिथे दंड आहे पाचशे रुपये. तर त्याच्यामुळे कॅमेरा तरी पण थोडा बहुत का प्रमाणात आपण घेतो. मुखदर्शन घ्यायला गेलं तरी तिथे आता पोलीसवाले वगैरे असतात, बंदोबस्त लागतो, कारण गर्दी इतकी असते की खूप गर्दी. तर त्याच्यामुळे आणि खूप गर्दी असले तर इथे म्हणजे कधी कधी म्हणजे चांगल्या कामात कधी कधी ना कधी वाईट होतं असं म्हणल्यासारखं तिथे चोरी वगैरे भरपूरशा प्रमाणात होते. त्याच्यामुळे तुम्ही जर गर्दीमध्ये जात असेल आणि गर्दी असतेच असते नवरात्रीमध्ये असो की खूप दिवसात जेव्हा यात्रा वगैरे भरते तेव्हा गर्दीच असते, तर तेव्हा थोडंसं जपून आपले बॅग्स वगैरे वापरा. तर पोलीसवाले तर असतात पण ते काही करू शकत नाही, इतकी गर्दी असते, लोकांना पायापायच नसतो त्याच्यामुळे. आणि हे बघा, हे जे जी मूर्ती आहे ती ओरिजिनल ओरिजिनल अशीच महाकाली माता खालती आहे आणि अगदी दगडाच्या खाली अशी आतमध्ये आहे, भुयारामध्ये असल्यासारखी. आणि इथून जे बघत आहे ती एक झोपलेली माता आहे, म्हणजे महाकाली मातेचंच रूप आहे जी की झोपून आहे, निद्रा अवस्थेत आहे. तर हे बघा, इथे जो फोटो आहे त्याचप्रमाणे ती खालती आहे. आधी तो गेट होता बंद झालेला आणि इथून थोडंसं आडवं बघितलं तर ते दिसूनसुद्धा येतं. तिची अशी खिडकी आहे आणि खिडकीमध्ये ती मस्तपैकी म्हणजे झोपून आहे, आराम करत आहे. अशा प्रकारे तिचं रूप आहे तिथे ठेवून. ते आधी बघायला मिळायचं, आता ते बंद केलेलं आहे त्यांनी, कारण भुयारामधनं जावं लागतं, थोडंसं म्हणजे अंधाराचा भाग येतो तिथे, तर त्याच्यामुळे आता ते बंद झालेलं आहे कोरोनापासनं, नाहीतर आधी तर तेही सुरू होतं आणि खूप म्हणजे भक्तजन खूप तिथे गर्दी करायचं त्याच्यामुळे. आणि इथे आता साफसफाई चोवीस तास सुरू असते त्याचबरोबर, कारण इथे नारळ फूल देवीला चढवण्यासाठी वगैरे इतके, आणि ओटी मेन म्हणजे स्पेशली नवरात्रीमध्ये ओटी चढवत जाते. जे सगळे म्हणजे येतात, ज्या म्हणजे लेडीज येतात त्या सगळ्या जवळपास ओटी ओटी वगैरे भरतात आणि इथे खूप गर्दी असते. असं काही नाही की लेडीजच <laughs> लेडीजच आणतात म्हणून, असं काही नाही, जेंट्ससुद्धा येऊन इथे कधी कधी म्हणजे बघतो आपण तर म्हणजे पूजा तर सगळेजणं करतात, जेंट्स असो की लेडीज. तर इथे खूप म्हणजे मान्यता खूप आहे, खूप देवी पावन आहे. तर तुम्ही नसेल आले तर तुम्ही नक्की एकदा तरी चंद्रपूरला भेट द्या. आणि इथून बघा, इथे आता आपल्याला भेटत आहे म्हणजे हा बाहेरचा रूट आहे पूर्ण. आता आपली पूजा वगैरे झाली, आपण आले आहोत बाहेर आणि आता तिथे गर्दी करू देत नाही किंवा जास्त असं तुम्हाला बसू वगैरे देतं, पण आम्हाला आणखी समोर हे करायचं होतं. तर हे बघा, आता इथे नारळ वगैरे फोडायचं होतं, पण आता इथे म्हणतात की घट बसतो, म्हणजे आता नवरात्र म्हणजे घट बसणे, तर घट वगैरे बसला तर त्याच्यामुळे इथे नारळ वगैरे कोणी फोडत नव्हतं, त्याच्यामुळे आम्हीसुद्धा फोडलेलं नाही. तर इथे देवीचे पावलं आहेत आणि हे बघा, हा आहे प्रवेशद्वार. इथून जर तुम्ही थोड्याशा म्हणजे इथून आतमध्ये जर गेलं आणि आतमध्ये जाऊन दोन पायऱ्या जर वर चढले तर तिथे तुम्हाला डायरेक्ट देवी दिसते. आतमधली जी भुयारामध्ये देवी आहे ती निद्रावस्थेतली नाही, जी ओरिजिनल जी साक्षात्कार जी देवी उभी आहे ती तुम्हाला दिसते. तिचंच एक फोटोच्या रूपात जे वरती तुम्हाला दिसत आहे देवीचं रूप ते आहे एक फोटोच्या रूपात. आणि त्याचबरोबर आतमध्ये खूप गर्दी असेल तिकडे स्क्रीनसुद्धा बाहेर लावण्यात आलेली आहे, जे की तुम्हाला आतमधली जी देवी आहे ती तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतं. तर अशा प्रकारे आहे, म्हणजे ज्यांना खरंच मुखदर्शनसुद्धा घेता आलेलं नाही त्यांना त्यांनी इथे स्क्रीनवर बघितलं तरीही चालेल, म्हणजे तुम्हाला देवीचं दर्शन होऊन जातं. आता जिकडे तिकडे कॅमेरे लागलेले आहेत, तर त्याच्यामुळे तुम्हाला दर्शन सहजच होऊन जाईल. आणि पण आपण म्हणजे जिथपर्यंत आपण मंदिरात आलो की जो जिथपर्यंत देवीला बघत नाही तोपर्यंत मन भरत नाही, त्याच्यामुळे तिच्याजवळ जाऊन तिचं दर्शन घ्यावं हेच मनात असतं आणि बरोबर ती दर्शन देतेच. जर तुम्ही पावन मनाने जाल तर तुम्हाला नक्की दर्शन होईल. तर आता आता इथे प्रसाद वगैरे म्हणजे नारळ वगैरे तर काही फोडले नाही, पण इथे देवीचे पावलं आहे त्याच्यावर हळद कुंकू वगैरे सगळं वाहिलं. आणि त्याचबरोबर इथे पाऊस येत होता मेन म्हणजे, तर मी सांगितल्याप्रमाणे पावसाचे दिवस नाही पण पाऊस येत होता. आणि आज इथे प्रसादामध्ये केळीसुद्धा मिळालेली, नाहीतर एरवी आपल्याला चिरंजा आणि खोबऱ्याची असते, पण नारळ फोडत नसल्यामुळे आता चिरंजी वगैरे होती, पत्ताशी चिरंजी वगैरे. आणि आपण आज हे आहे इथे गणपतीचं एक मंदिर आहे. इथे अवतीभोवती भरपूरसे मंदिरं आहे, तर मी तुम्हाला गणपतीच्या मंदिराचं सुद्धा दर्शन देत आहे. आणि बाहेर बघा टाईल्सवर एवढं पाणी साचलेलं आहे की हद नाही, कारण खूप ओलं ओलं झालेलं आहे सगळं. आणि ज्यांचे ज्यांच्या चपला इकडे तिकडे गेलेल्या सुद्धा आहेत. सोबत ज्या वायपरनी ज्या काम करतात त्या महिला त्या पूर्ण वायपरनी पाणी वगैरे इकडे तिकडे म्हणजे पाणी त ते रस्ता क्लीनच करत आहे, कारण कोणी पडू नये किंवा कोणाला इजा होऊ नये म्हणून. तर इथे आता खूपशा प्रमाणात मी सांगितल्याप्रमाणे आता खूप सुविधा होत आहे आणि आपल्याला कसंही त्रास होत नाही. फक्त एवढंच की आपल्याजवळ म्हणजे खूप गर्दी असेल तर आपली पर्स बॅग असेल ती फक्त जपून वापरायची, नाही तर काही नाही. आणि तुम्ही निर्मळ मनाने जर देवीजवळ गेले तर तुम्हाला देवी सहजच तो आपल्याला म्हणजे आपल्याला दर्शन देते असं म्हणूया. कारण कधी कधी कसं होतं, गर्दी असू म्हणजे गर्दी नसूनही कधी कधी देवीचं म्हणजे नाही दर्शन होत आणि कधी कधी गर्दीमध्ये सुद्धा देवीचं दर्शन होऊन जातं अशा प्रकारे. तर मी जिथनं प्रसाद घेतली होती त्यांना मी पैसे दिलेले नव्हते. तर असं आहे की आपण देवीचं दर्शन करून आल्यानंतरसुद्धा त्यांची टोपली असते, त्यांना ती टोपली वापस करायचीच असते, तेव्हा ते आपली प्रसाद आपल्याला एका प्लास्टिकमध्ये बांधून देतात. आणि त्याचबरोबर हे बघा इथे मला देवीचं म्हणजे जे पंडितजी होते त्यांनी मला केळसुद्धा दिलेलं आहे, म्हणजे केळसुद्धा तिथे वाटत होते ते सुद्धा प्रसाद म्हणून भेटलेला आहे. आणि जे टोपली असते ते आपण देऊन द्यायची, सोबत ते आपली प्रसाद आपल्याला बांधून देतात. आणि त्याचबरोबर त्या प्रसादीबरोबर आपल्याला आणखी त्यांच्या टोपली आपले आपण आपले पैसे वगैरे देऊन द्यायचे. आणि तिथे एका साईडने चप्पल वगैरे काढण्याची सुद्धा सुविधा असते. अंदर नेण्यापेक्षा आणि त्या त्या चप्पलांमध्ये गोंधळ होण्यापेक्षा आपण एका साईडने जिथे ज्या दुकानामधनं आपण घेतो तिथे आधी चप्पल काढायची, आपली गाडी असेल तर एका साईडने लावायची. आणि त्यानंतर मग द आपण प्रसादी वगैरे घ्यायची, देवीचं दर्शन करायचं आणि देवीचं दर्शन करून आल्यानंतर त्यांची टोपली त्यांना परत करायची, पैसे द्यायची आणि अशा प्रकारे करायचं देवीचं दर्शन. आणि त्याचबरोबर मग आम्ही आलो घरी आणि म्हणजे ॲटो तर होताच, घरी नाही आम्ही आणखी म्हणजे मंदिर वगैरे फिरले, पण मी प्रत्येक मंदिरमध्ये एक एक प्रत्येक ब्लॉगमध्ये एक एक मंदिर दाखवणार आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला म्हणजे नऊ दिवस नऊ देवांचे दर्शन वगैरे घडवणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही नक्की हे ब्लॉग बघा, म्हणजे मी बघणार आणि तुम्हाला दाखवणार. तर त्याच्यामुळे तुम्ही आता हे नक्की ब्लॉग बघा आणि तुम्हाला आवडल्यास लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करायला कमेंट करायला विसरू नका. आणि खूप सुंदर मग महाकालीचं मंदिर आहे. तर हे ब्लॉग मी नेहमी टाकते, तर नेहमीच सगळ्यांचे जे कमेंट आहेत ते खरंच खूप छान येतात. तर यावर्षीसुद्धा टाकलेली आहे. नवरात्रीमध्ये देवीला कसं म्हणजे कशी गर्दी असते, कसं यायचं कसं जायचं, मी सगळी माहिती पूजा करण्यापासून तर पूजाची म्हणजे आपण जे पूजेचं सामान घेतो तिथनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि गर्दी कशी राहते, किती गेट आहे, किती आहे, सगळ्यांची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आणि याचबरोबर महाकालीचे मी आणखी व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ते जाऊनसुद्धा तुम्ही नक्की बघू शकता. तुम्हाला आतमध्ये आतमधले सुद्धा मी देवीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही ते सुद्धा जाऊन बघा. आज आमच्याकडे भरपूर पाऊस येतो आहे आणि मी घरी आल्यानंतर मग एडिटिंग वगैरे केलेलं, कारण त्या दिवशी पूर्ण दिवस गेलेला आमचा. म्हणजे आम्ही सकाळी जर घरून निघालो तर आम्हाला रात्री रात्र झाली घरी यायला, जवळपास नऊ वाजून गेले होते. तर पण मी मात्र पूर्ण सगळे देव्यांचे सगळे म्हणजे चंद्रपुरातील ज्या आराध्य दैवत आणि त्याचबरोबर म्हणजे ज्या प्राचीन देवी आहे, ज्या खूप आधीपासनं आहे, ज्या मान्यता आहे, त्याला मी सगळेच देवींचे दर्शन तुम्हाला घडवलेले आहे. त्याचबरोबर आमच्याकडे आज भरपूर पाऊस आहे आणि पावसाबरोबर असा टिना टिना टाकले आहे, त्याच्यामुळे त्याचा खूप असा आवाज येतो आहे. तर तुमच्याकडे पाऊस कसा आहे, काय आहे, तर नक्की सांगा. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण छानशा ब्लॉगबरोबर. बाय.